नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा मधुभाऊंना भेटण्यासाठी गेलेला असतो आणि त्यावेळी मधुभाऊ हे अर्जुनला सांगतात की सायलीचे आईबाबा हे जिवंत आहेत. त्यावेळी त्यांना देखील धक्का बसतो, परंतु ते पुढे काही बोलू शकत नाहीत. त्यानंतर आपण पाहतो अर्जुन हा सायलीला बोलतो की चिंता करू नको, तुझे आई बाबा देखील जिवंत असतील. त्यानंतर आपण पाहतो पोलीस हे चौकशी करण्यासाठी येतात. त्यावेळी सायली आणि अर्जुन हे इन्स्पेक्टरला सांगतात, आमचा कोणावरच संशय नाही, आमचा फक्त एका व्यक्तीवर संशय आहे आणि तो म्हणजे महिपत शिकरे. आधीच तो गुंड आहे आणि त्यानंतर त्याचा आमच्यावर राग आहे, त्यामुळेच त्याने हे केले असावे. तर तिकडे आपण पाहतो नागराजचे सर्वकडे नजर असते आणि ज्यावेळी मधुभाऊजवळ कोणी नसते तेव्हा तो आतमध्ये प्रवेश करतो व त्यांच्या ऑक्सिजनचे मास्क काढतो आणि त्यावेळी आपण पाहतो मधुभाऊचा मृत्यू झालेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सायली व अर्जुनला सायलीचे आई-बाबा कोण आहेत समजणार की नाही हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.